आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीतील शाक्यनगर मंत्रीनगर येथील नागरिकांनी मतदानावर टाकला बहिष्कार. परभणी मागील 20 वर्षापासून कुठल्याही मूलभूत सुविधा नसल्याने मूलभूत सुविधा संदर्भात लोकप्रतिनिधींना प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन देखील कुठलीही दखल आजपर्यंत घेतली गेली नाही. या कारणाने परभणी शहरातील मंत्रीनगर व शाक्यनगर येथील नागरिकांनी विधानसभेच्या निवडणुकीत मतदान करणार नाही अशी घोषणा करत मतदानावर बहिष्कार टाकला आहे. परभणी शहरातील भीमनगर रेल्वे गेट, परसावतनगर पुढील भागात असणाऱ्या शाक्यनगर व मंत्रीनगर येथे अजूनही रस्ते नाहीत. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्णपणे चिखल होतो. येण्या जाण्यासाठी सुद्धा मोठी अडचण होते. जागोजागी खड्डे होतात. कुठल्या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण होते. यासह विविध समस्येसंबंधी वेळोवेळी नागरिकांनी परभणी शहर महानगरपालिका प्रशासनाला निवेदन दिले, तसेच लोकप्रतिनिधींना सुद्धा निवेदन विनंती केली, परंतु अजूनही कुठल्याही सुविधा या परिसरात देण्यात आलेल्या नाही. म्हणून मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असे माध्यमांशी बोलताना नागरिकांनी सांगितले.
आहे तरी आतापर्यंत ह्या नगराची खूप प्रगती व्हायला पाहिजे होती. दर कोणी नगरसेवक पण दखल घेत नाही ना काही नाही. आम्ही खूप वेळेस निवेदन दिलं आणि त्यांनी नारळ फोडून गेले. खूप काही असं आमदार नारळ फोडून गेले, पण त्यांनी दखल नंतर काहीच घेतली नाही.
आमदारानंतर नारळ फोडून गेले तर.
आणि आम्हाला पावसाळ्यामध्ये काय त्रास होतो हे त्यांना समजायला पाहिजे. आम्ही नेहमीच त्यांना सांगत गेलो, पण आतापर्यंत त्यांनी काय आम्हाला काही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवले की आता यावेळेस आम्हाला कोणालाच त्यांना मतदान करायचं नाही. आणि जर ते आमची मागणी पूर्ण करत असतील, आम्हाला रोड, नाली, खंबे देत असतील तर आम्ही त्यांना मतदान करू, हे आम्ही शाक्यनगरीतील लोकांनी असं ठरवलं.
मला येऊन येतं, मी 2008मध्ये इथं रहिवासी आहे. 2008पासून मी इथं राहायला आले, तेव्हापासून इथं काहीच नाही. रोड नाहीत, नाल्या नाहीत, पाणी नाही, मेन लाईटीची सोय नाही. आम्हाला एवढा त्रास होता की जर पावसाळ्यामध्ये जर जायचं यायचं झालं ना तर अक्षरशः चिखल तुडत जावं लागते. काही काही वेळेस आमचे लेकरं पडलेत बरेच वेळेस इथून. इतकं नगरपालिकेला किंवा आमदार, खासदार सगळ्यांना आम्ही निवेदन देऊन बसलो. शेवटी ना याला आपला नगरसेवक असतं का, नगरसेवकाला सुद्धा दाखवलं त्यांना की आमच्याकडे साधा मुरुम तर टाका म्हणून, पण कोणीही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही खूप त्याच्यामुळेच आम्ही ह्या वेळेस नाही का की मतदानामध्ये बहिष्कार आपण टाकलेला आहे की आम्हाला ह्यावेळेस करायचंच नाही, कुणालाच मतदान करायचं नाही. जे कोणी आमच्या मागण्या करेन आम्ही त्यांनाच मत टाकू, हे असं आम्ही ठरवलेलं आहे सगळ्यांनाच मिळून.
ठीक. मध्ये नागरिकांचं म्हणणं आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं मूलभूत सुविधा दिल्याच जात नाहीत. जवळपास 20 वर्ष होऊन गेलेत, इथं काही असंख्य अडचणींचा सामना या भागातील नागरिकांना करावा लागतो. विशेष म्हणजे हे सगळे महानगरपालिका टॅक्स पेयर लोक आहेत सगळे. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
मुळामध्ये काय आहे सर, या लोकांनी बहिष्कार टाकण्याच्या पाठीमागे एकच कारण आहे. जर संपूर्ण टॅक्स आणि सर्व काही ज्या सुविधा ज्या पाहिजेत, टॅक्स देत पेड करत आहेत हे सर्व लोक, पण ज्या काही मूलभूत सुविधा यांना जे पाहिजेत त्या जर मिळत नसतील, याचा अर्थ इथली नगरपालिका, इथली महानगरपालिका, इथलं शासन प्रशासन यांना माणूस मानत नाही की इथले रहिवासी आहेत. म्हणजे यांचे जे मूलभूत अधिकार आहेत, हे मूलभूत अधिकार जर यांना मिळत नसतील तर मग का ह्या लोकांनी तुमच्या इलेक्शन पुरतंच तुम्हाला मतदान द्यावं? आणि शासनाने जे मूलभूत सुविधा पुरवायच्या आहेत त्या न पुरवता जर लोकांना केवळ जनावरासारखं, आता तुम्ही जर बघितली ही परिस्थिती इथली सर्व, तर जनावरं राहणार नाहीत अशा उकंडे, हे नाले इथं निर्माण झालेले आहेत. आता म्हणणं काय नागरिकांचं की आम्हाला मूलभूत सुविधा द्या. मूलभूत सुविधा जर मिळाल्या तर आम्ही बिलकुल मतदान करू.
मतदान करू.
पण जर मूलभूत सुविधा जर तुम्ही देत नसतील आणि केवळ मतदानापुरता जर उपयोग करून घेत असतील तर इथं जे 1000-1500 जे लोक वस्ती आहे ती एकही यांनी ठरवलेलं आहे की इथं यांना मतदान करायचं नाही. आणि बिलकुल त्यांचा हा संवैधानिक अधिकार आहे की त्यांनी हा निर्णय घेऊ शकतात. आणि शासनाला जर वाटत असेल येणारे इलेक्शन हे जर कायदेशीररित्या व्हावं तर काय शासनाने यांची दखल घ्यावी, या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी येऊन हे सर्व ज्या काही सुविधा आहेत, जर त्यांना आचारसंहितेमध्ये जर काम करता येत नसेल तर तसं त्यांनी लेखी द्यावं की बाबा आम्हाला की या आचारसंहितेमध्ये आता काम करता येत नाही, पण आचारसंहिता संपल्याच्या नंतर, इलेक्शन झाल्याच्या नंतर आम्ही ह्या ह्या दिवसापासून ह्या ह्या तारखेपर्यंत तुमचं काम सुरू करू आणि संपवू. जर असं आश्वासन ते देत असतील तर येऊन शासन प्रशासनाचे लोक जर इथं येऊन जर पाहणी करून असे जर लेखी देत असतील तर आम्ही हे जे बहिष्कार आहे वापस घेण्यासाठी तयार आहोत.
ही वसाहत 2005पासून इथे वसलेली आहे. तेव्हापासून महानगरपालिकेने कुठल्याच नागरी मूलभूत सुविधा आम्हाला पुरवलेल्या नाहीत. त्या संदर्भात आम्ही बऱ्याच वेळा, अनेक वेळा महापालिकेकडे पाठपुरावा केला, परंतु त्यांनी ती दाद दिली नाही. परंतु टॅक्स मात्र आमच्याकडून वसूल करून घेतात. घरपट्टी, नळपट्टी आम्ही वेळेवर भरतो आहे. त्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी रस्ते, नाल्या आणि विजेच्या दिव्याची सोय केलेली नाही. मिळेल तिथून लोकांनी आपली आपली व्यवस्था केलेली आहे. महापालिका बिलकुल आमच्याकडे लक्ष देत नाही. अक्षम्य असं दुर्लक्ष या वसाहतीकडे महापालिकेने केलेलं आहे. म्हणून आम्ही घटनेने दिलेल्या मूलभूत हक्क मिळवण्यासाठी येत्या 20 नोव्हेंबरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर मतदानावर खरं तर जे उमेदवार निवडून येतात, आतापर्यंत आलेत गेलेत, त्यांच्या विरोधात आम्ही सर्व मंत्रीनगर, पूर्वीचं आता शाक्यनगरी आम्ही नामकरण केलेलं आहे, येथील सर्व नागरिकांनी येत्या निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे 7/11ला, परंतु त्यांनी अद्याप त्यांचा प्रतिनिधी या वसाहतीकडे आलेला नाही. फक्त त्यांनी दोन पत्र व्हॉट्सअपवर वाटं लावलीत की तुम्ही इथं मिटिंगला या, तुम्ही इथं मिटिंगला या. परंतु आमचं असं म्हणणं आहे, आमच्या समस्या आमच्या गल्लीच्या आहेत, तर तुमच्या कार्यालयात बसून त्या समस्या तुम्हाला कशा समजतील? तशा लेखी स्वरूप तर आम्ही दिलेल्याच आहेत. तुम्ही तुमचे प्रतिनिधी इथं पाठवा. तुमचे प्रतिनिधी आले, त्यांना आम्ही प्रत्यक्ष दाखवू आणि आमच्या सर्वांच्या समोर तुम्ही चार लाईनचं आम्हाला एक लेखी पत्र द्या, अशी आमची महत्त्वाची मागणी आहे.
किती वर्ष झालं आपल्या या कॉलनीला इथे?
ही कॉलनी 2005 पासून या ठिकाणी वसलेली आहे.
बर.